जय शिवराय. पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडी हा आपल्या सगळ्यांसाठी एक अत्यंत काळजीचा विषय आणि सातत्यानं आपण सगळ्यांनी पाहिलं की या विषयी आपण आवाज उठवलाय. परंतु मागच्या काही काळामध्ये काही दिवसांपूर्वी अचानक नॅशनल हायवेच्या माध्यमातून जो एलिव्हेटेड कॉरिडॉर होणार होता पुणे ते शिरूर याची निविदा प्रक्रिया आणि ही निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आल्याची एक पत्र नॅशनल हायवेच्या माध्यमातून हे सोशल मीडियावर बऱ्यापैकी व्हायरल झालं. त्यानंतर अनेकांचे मला फोन आले की नक्की या प्रकल्पाची वस्तुस्थिती काय आहे, नक्की हा प्रकल्प बारगळला आहे की काही तो हस्तांतरित झाला, आणि त्यासाठी खरं तर आजचा हा व्हिडिओ आहे. पुणे नगर महामार्गावर जर आपण PCO बघितलं तर वाघोली परिसरामध्ये वाहतूक इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे किंवा वाहनांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की जिथे किमान 10 लेनचा रस्ता असणं अपेक्षित होतं आणि त्यासाठी आपण सातत्यानं पाठपुरावा करून माननीय नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून 18 लेनचा फ्लायओव्हर हा दुमजली फ्लायओव्हर हा आपण मंजूर केला होता. यामध्ये मधल्या गावांना जर जायचं असेल तर पहिला मजला आणि थेट फिनिक्स मॉल पासून जो सुरू होतो तो शिरूरपर्यंत असा हा एलिव्हेटेड कॉरिडॉर असा हा संपूर्ण 18 लेनचा फ्लायओव्हर हा मंजूर केला होता. आणि वर त्याच्यावर प्रोव्हिजन ही भविष्य काळामध्ये मेट्रो असेल किंवा लाईट रेल असेल यासाठीची प्रोव्हिजन असा हा संपूर्ण DPR याची अनेक प्रेझेंटेशन झाली. त्यानंतर नॅशनल हायवेने याला मंजुरी दिली. नॅशनल हायवेने मंजुरी दिल्यानंतर याची निविदा प्रक्रिया निघाली आणि आता अचानक हे पत्र समोर आलं ज्यामध्ये ही निविदा प्रक्रिया थांबवण्यात आल्याचं या निविदा प्रक्रियेमध्ये भाग घेणाऱ्या बिडर्सना हे कळवण्यात आलं आणि म्हणून त्याची वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर एक आनंदाची गोष्ट अशी आहे की हा प्रकल्प अजून रद्द झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु होय, हा प्रकल्प हस्तांतरित करण्यात आलेला आहे. National highway authority of India म्हणजे NHAI कडून हा प्रकल्प आता MSIDC कडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे. MSIDC ही PWDचे काही प्रोजेक्ट्स इम्प्लिमेंट करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं तयार केलेली ही ऑर्गनायझेशन आहे आणि यामध्ये Maharashtra state infrastructure development corporation असं MSIDCचं हे संपूर्ण फुल फॉर्म आहे आणि या MSIDC कडे आता हा प्रकल्प हस्तांतरित करण्यात आला आहे. त्यासाठी MSIDCचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत ब्रिजेशजी दीक्षित यांची आज मी भेट घेतली, त्यांची संपूर्ण माहिती या प्रकल्पाची घेतली आणि खरोखर सुटकेचा निश्वास टाकला की वाहतूक कोंडीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असणारा हा पुणे शिरूर एलिव्हेटेड कॉरिडॉर हा प्रकल्प रद्द करण्यात आलेला नाही. हा NHAI कडून MSIDC कडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे आणि हा हस्तांतरित करत असताना आत्ता तरी अधिकाऱ्यांनी जी प्राथमिक माहिती दिलेली याच्या DPR मध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये.
याचाच अर्थ जसा 18 लेनचा 2 मजली एलिव्हेटेड कॉरिडॉर होता तसाच एलिव्हेटेड कॉरिडॉर हा आता कॅबिनेटच्या मंजुरीसाठी जाणार आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या मंजुरीनंतर या प्रकल्पाची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. आता 3 टप्प्यांमध्ये हा प्रोजेक्ट होतोय आणि मी स्वतः यासाठी पाठपुरावा करतोय. त्यामुळे ही अपडेट आपल्याला देणं फार महत्त्वाचं होतं की हा प्रकल्प पुणे ते शिरूर हा एलिव्हेटेड कॉरिडॉर हा रद्द झालेला नाही, परंतु होय हा प्रकल्प हस्तांतरित करण्यात आलेला आहे. NHAI कडून MSIDC कडे हा प्रकल्प हस्तांतरित झालेला आहे आणि आता महाराष्ट्र सरकारच्या येत्या अधिवेशनामध्ये किंवा येत्या कॅबिनेटमध्ये याला मंजुरी मिळेल आणि ही मंजुरी मिळाली की हा प्रकल्प सुरू होईल अशी आपण अपेक्षा बाळगूयात. यामध्ये कोणतंही राजकारण न येता, कोणतंही पक्षीय राजकारण न येता या परिसरातील वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं सर्वच पक्षाचे नेते असतील, सत्ताधारी असतील, हे सगळेजण हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी प्रयत्न करतील अशी अपेक्षा बाळगतो. तुर्तास एवढंच. या प्रकल्पाचा पाठपुरावा आणि पुणे नगर महामार्गावरील वाहतूक कोंडीचा निपटारा होण्याच्या दृष्टीनं माझे प्रयत्न हे सुरू राहतील हा पुन्हा एकदा आपल्याला विश्वास देतो. जय शिवराय.